महाराष्ट्रातील सर्व मित्रांचं, मैत्रिणींचं, भावांचं आणि बहिणींचं C S T A Launchpadच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो. तर हे आजचं सेशन स्पेशल कशासाठी आहे, तर तुमच्या कमेंट्स आणि तुमचे मॅसेज अगदी पूर आल्यासारखा एक कॉमन प्रश्न विचारत आहे की सर सर डोमिसियल कंपल्सरी आहे का आणि बाहेर राज्यातले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात का? आता एवढा तुम्ही प्रश्न विचारला की मला तो प्रश्न बघूनच मनामध्ये वाटलं की हा प्रश्न काय पेपरमध्ये तर नाही येणार ना, की एवढ्या विद्यार्थ्यांना पडलेला आहे आणि एवढा इम्पॉर्टंट प्रश्न वाटत आहे की तशासारख्या तुमच्या ॲक्च्युली कमेंट आहे, तुमच्या कमेंट पण तशाच आहे आणि तुमचे मेसेज मग चॅटमध्ये असो, व्हॉट्सअपवरती असो, जिथनं तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकता तिथपर्यंत कॉमन मेसेज कॉमन मेसेज की सर बाहेर राज्यातील I T I विद्यार्थी पास फॉर्म भरू शकतील का, मग आमचं कॉम्पिटिशन पुन्हा वाढून जाईल, मग आमच्यावरती अन्याय होईल, असं आता तुम्हाला कुठून शोध लावला तुम्ही तर ते तुमचं तुम्हालाच माहीत, बरोबर आहे. पण याचा उलगडा करणं माझं काम आहे, कारण एवढ्या जणांना रिप्लाय देणं माझ्यासाठी शक्य नाही आहे. पुन्हा त्याच्यासारखाच सिमिलर प्रश्न त्याच्या अपोजिट की सर डोमिसाईल कंपल्सरी आहे का, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी शहानिशा करून देतो. आणि बघा मी तुम्हाला याच्यापूर्वी सांगतो, नेहमीच सांगत असतो, ॲक्च्युली आज पहिल्यांदा सांगत अशातला भाग नाही. समोरचा काय सांगते ना त्याच्यापेक्षा काय करायचं की त्याच्यासाठी पुरावा काय आहे आपल्याकडे किंवा आपल्याला काही त्याचा पुरावा दिलेला आहे का नाही, हे असं बरोबर आहे की चुकलेलं आहे, तर हे माहिती करणं आहे ना समोरच्यापेक्षा स्वतःचं काम जास्त आहे, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, असं असं नेहमी सांगत असतो, जसं आपण अभ्यास करत असताना मी सांगतो की स्वतःचं ॲनालिसिस स्वतः करा ना, सेम तसंच आता याचा ॲनालिसिस थोडंसं थोडंसं जर तुम्ही स्वतः केलं असतं तर तुम्हाला हा प्रश्न पडलाही नसता आणि तुम्ही मला विचारलाही नसता आणि मी इथं हजर झालो पण नसतो, तुम्ही तुम्हाला सॉल्व्ह करून देतो बघा. की तर पहिला कॉमनचा प्रश्न की सर बाहेर राज्यातली राज्यातील I T I pass विद्यार्थी फॉर्म भरू शकतील का आणि त्यांना डोमिसाईल सक्ती आहे का, तर याचा मी तुम्हाला पहिले पुरावा देतो. आता पुरावा मी दोन देतो पुरावे आणि कंपल्सरी शंभर टक्के शाश्वतीसोबत. एक पुरावा नंबर एक की ही आपली ॲडव्हर्टाईज आहे, ही आपली ॲडव्हर्टाईज आहे सहाव्या पोस्टसाठी आपल्याला दिलेली आहे एम एस सी डी C एलनी. तर त्या याच्यामध्ये जर गेले तुम्ही पॉईंट नंतर पॉईंट नंबर दहामध्ये म्हणजे इतर अटी ज्या दिलेल्या आहे त्याच्यामध्ये जर गेले तर त्याच्यामध्ये दहा पॉईंट दोनवरती कंपल्सरी लिहिलेलं आहे. आता मी नाही लिहिलं ते ते मी नाही लिहिलेलं आहे, ते डिपार्टमेंटनीच ॲडव्हर्टाईज दिली होती आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये, त्याच्यातच स्पष्ट लिहिलेलं आहे की उमेदवार हा महाराष्ट्रातील अधिवासी डोमेशियल असणे आवश्यक आहे. आता इथं लिहून दिल्यावर मी कोण होतो तुम्हाला म्हणणारा की डोमिशियलची गरज नाही किंवा बाहेर राज्यातली, बघा बाहेर राज्यातला फॉर्म भरू शकणार ना कधी, जर त्याचे पंधरा वर्ष सर्व्हिस झाली असणार किंवा पंधरा वर्षापासून आपल्या जर महाराष्ट्राचा तो रहिवासी असणार तर तो फॉर्म भरू शकणार ना, कारण पंधरा वर्ष झाली की त्याला डोमिसिल मिळून जाईल, रहिवासी होऊन जाईल ना तो आपल्या राज्याचा. तर मग तसे बाहेर राज्यातले भरू शकतात, पण आता बाहेर राज्यातले विद्यार्थी येऊन फॉर्म भरणार नाही हे इथं स्पष्ट झालं. हा पहिला पुरावा. मग तुमच्यासाठी मी पुन्हा काय केलं की पुन्हा मी एक फॉर्मच भरून टाकला ऑनलाईन, जसं आपण नेहमी करत असतो, एक्सपेरिमेंट केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही ना. तर मी काय केलं, ऑनलाईन फॉर्मच भरला. तुम्ही जर डिटेल स्टेप नंबर थ्रीवरती आल, आता हे बाकीचं भरून टाकलं मी कचरापट्टी जेवढा आहे तेवढं, तुम्हाला मुद्दा काय दाखवायचा आहे ते की नेमकं सर डोमिसाईल कंपल्सरी आहे का ते तुम्हाला प्रूफ करून दाखवायचं. एकातनं प्रूफ झालं. दुसरीकडे खालती खालती जर आले तुम्ही तर इथे एक पॉईंट आहे, कुठेतरी पॉईंट आहे खाली. हां, हे बघा, आता तुम्हाला थोडेसे अक्षर बारीक आहे, बरोबर थोडंसं क्लिअरिटी वाढून बघू शकता तुम्ही. You are domicile of Maharashtra, अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का? तर मी काय केलं, इथं जाणून नो करून ठेवलं. तुम्हाला दिसत असणार इथे काय केलं मी जाणून नो केला. तर नो कशासाठी, आपल्याला चेक करायचं आहे जमते का नाही जमत तर. ठीक आहे, तर मी आता चेक केलं, नो केलं, बाकीचा फॉर्म भरला, बाकी काही बघायची गरज नाही, मी डमी भरलेला आहे. ठीक आहे, सर्व भरलं आणि काय केलं, इथं रक्कम वगैरे आली, सर्व ॲड्रेस वगैरे एक्स वाय झेड जे टाकायचं टाकून दिलं. आता माझ्या पाठीच्या मागे व्हॅलिडेट your detail असं ऑप्शन आहे, मी त्याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला जर इथं दिसत असणार one more error found in page, दिसतंय सर्वांना लाल कलरमध्ये इथं माझा कर्सर जे आहे तिथे बघा, दिसतंय सर्वांना. आता नेमका एरर कोणता आला तर मी थोडंच वरती करतो. आता इथं डिस्ट्रिक्ट टाकायचं राहिलं, डिस्ट्रिक्ट टाकून देतो मी, काहीतरी मी डिस्ट्रिक्ट टाकून दिलं, ठीक आहे, डिस्ट्रिक्ट टाकून दिलं म्हणजे तुम्हाला काही अडचण नाही. पुन्हा मी व्हॅलिडेट करतो एकदा, ठीक आहे, पुन्हा म्हटलं आहे वन मोर एरर असं म्हटलेलं आहे. आता समोर वरती वरती गेलो, इकडे बघा इथे लिहिलेलं आहे, आता माझ्या डोक्याच्या वरती बघा काय म्हणताय, you are domicile Maharashtra, म्हणजे अर्जदार महा महाराष्ट्राचा डोमेसियल आहे का असा ऑप्शन आहे, तिथं मी नो केला. काय म्हणताय, should be yes, तुम्हाला यस कराच लागणार तरच तुम्ही समोरचा तुमचा फॉर्म सबमिट होणार, अन्यथा तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. मग आता इथं दुसरा तुम्हाला पुन्हा पुरावा दिला मी की काय, की आपल्याला डोमेसियल काय एकदम कंपल्सरी आहे. म्हणून तुमच्या मनामध्ये जे भीती आली ती भीती काय करून टाका, काढून टाका की सर बाहेर राज्यातले पण विद्यार्थी येतील, काही इथं माती जमा करायची नाही आहे, मातीचं काम नाही आहे, आपल्याला आपल्या वितरण कंपनीमध्ये आपल्यासाठी वॅकन्सी निघालेली आहे. तिथे पण स्पष्ट झालं. आता मी तुम्हाला पुन्हा पुरावा करून दाखवतो. इथे काय करतो मी, यस करतो, ठीक आहे, यस केलं, मग झालं, तिचा ऑप्शन चालला गेला. मी आता खाली करतो, पुन्हा व्हॅलिडेट करतो. आता जसं व्हॅलिडेट केलं पुन्हा एक इथे एरर शिल्लक आहे म्हणत आहे, कोणता एरर शिल्लक आहे इथे, हां हे ऑप्शन सिलेक्ट करायचा होता, पुन्हा रिझर्वेशन नो केलं मी, ठीक आहे. पुन्हा पुन्हा कोणतं आलं, your date of birth काय म्हणताय, डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचे, डेट ऑफ बर्थ पण सिलेक्ट करून टाकू, ठीक आहे. आता तुम्हाला दिसलं ना काय केलं मी, अर्जदार महाराष्ट्र डोमिसाईल यस केला. पुन्हा काही सुटला काय का, सुटलं तर सांगतेच आपल्याला. पुन्हा व्हॅलिडेट करतो मी, पुन्हा एक एरर शिल्लकच आहे म्हणता, ठीक आहे. पुन्हा काय सुटलं आपलं, हां हे वरचं पूर्ण आपण आपण काय केलं की जे भरलं होतं ना ते चाललं गेलं आता रिसेट. तर मी आता पुन्हा तुम्हाला एकदा मी रिसेट करून फटाफट मी तुम्हाला भरून दाखवून देतो, ठीक आहे. सबकास्ट टाका म्हणता मी काहीतरी सबकास्ट टाकून देतो, इथे नो नो करून टाकतो तुम्हाला दाखवायसाठी फटाफट फटाफटमध्ये. धर्म कोणता आहे, नो नो करून टाकतो, ठीक आहे ना, यस करून टाकतो. इथं मायनॉरिटीमध्ये नाही आहे. पुन्हा जात प्रमाणपत्र आ क्रमांक आहे, मी इथं क्रमांक टाकून देतो तुम्हाला, कधी काढलं तेही टाकून देतो तुम्हाला, ठीक आहे. पुन्हा डिस्ट्रिक्ट इश्यू टाकला काहीतरी, ठीक आहे. इथे no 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 झालं सर्व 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 भरलं, ठीक आहे. पुन्हा एकदा मी व्हॅलिडेट चेक करून घेतो. आता म्हटलं बघा व्हेरीफाय सक्सेसफुली, म्हणजे आता इथं काय झालं, आपण जे भरलं ते बिलकुल शंभर टक्के घेतलं त्यांनी कधी, जेव्हा मी इथे काय केलं, कुठे गेलं, महाराष्ट्र ऑफ डोमिसाईल यस केलं तेव्हा. मग याच्यातनं काय स्पष्ट झालं तुम्हाला, स्पष्ट झालं म्हणजे आता मी समोरचा फॉर्म भरू शकतो ना, कारण की मी आता डोमिसाईल आहे माझ्याकडे, बरोबर आहे. तर मग आता हे इथं तुम्हाला शंभर टक्के समजलं की नाही सर आपल्याला डोमिसाईल कंपल्सरी आहे. मी तुम्हाला दोन पद्धतीने दाखवलं. मग आता जो पहिला प्रश्न होता तुमचा की सर बाहेर राज्यातील राज्यातील I T I pass विद्यार्थी फॉर्म भरू शकतील का, बिलकुल भरू शकणार नाही जोपर्यंत त्यांच्याकडे डोमिसाईल असणार नाही तोपर्यंत. पहिला. दुसरा, सर डोमिसाईल सक्ती आहे का? हो बिलकुल शंभर टक्के सक्ती आहे आणि डोमिसाईल कंपल्सरी पाहिजे म्हणजे पाहिजे. तर मग आता तुमच्या मनामध्ये जो प्रश्न आहे तो सुटला असणार असं मी समजून चालतो. आणि पुन्हा काही प्रश्न असतील तर तुम्ही आठवणीने कमेंट करा, जेणेकरून मला तुम्हाला त्याचा उलगडा करून देता येईल. ठीक आहे. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण असा प्रश्न पडला असणार त्यांना पण हा व्हिडिओ फटाफट जेवढे ग्रुप आहे तेवढ्या याच्यामध्ये फटाफट टाकून द्या, म्हणजे जेणेकरून विद्यार्थी अभ्यास सोडून त्यांच्या डोक्यामध्ये प्रश्न पडायला नको. आपलं काम एकच असते की पोरांचा अभ्यास झाला पाहिजे, सर्वात टॉप प्रायोरिटी आपली अभ्यासाला असते. ठीक आहे. आणि जर तुमचा तुम्हाला अभ्यास करायचा असणार किंवा अभ्यासाची तुम्ही सुरुवात करत असणार तर आपण एक मास्टर कोर्स बनवलेला आहे इलेक्ट्रिशियन वायरमॅनच्या विद्यार्थ्यांसाठी, महापारेषण महावितरणसाठी कंपल्सरी. त्याच्यामध्ये भरपूर सारा फ्री कंटेंट आहे. फ्री कंटेंट म्हणजे कोर्समध्ये फ्री कंटेंट आहे. तर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यासाठी ॲप डाउनलोड करायची आणि बाकीची माहिती तुम्हाला माहीतच होऊन जाईल. ठीक आहे. तर इथे या सेशनला काय करतो मी थांबवतो आणि ब्रेक घेतो. बाकीच्या याच्यानंतर सेशनला काय करू कंटिन्यू करतो, पण ब्रेक घेतो. धन्यवाद.